या बाय इकडं पहा, इकडं दहा पोरं होते, दहा सॉरी दहा नाही, एका वर्गात शिक्षक होते, बरोबर. त्या शिक्षकांनी सगळ्या पोरांना काय दिलं? चॉकलेट दिली. आता चॉकलेट बघितल्यावर पोरांच्या तोंडाला पाणी आलं. हां, आता सरांनी काय सांगितलं का दहा दहा मिनटं मी वर्गात बाहेरून जाऊन येऊस तर हे चॉकलेट खाऊ नका. काय सांगितलं? हे चॉकलेट खाऊ नका. आता पोरांच्या तर तोंडाला पाणी सुटलं. आता दहा मिनटं थांबायचं म्हटल्यावर आणि हातामध्ये चॉकलेट, बरं, मग दहा मिनिटांनी सर वर्गात आले. वर्गात आल्यानंतर काही पोरांनी चॉकलेट खाल्लेले होते, पण त्याच्यातले सात आठ पोरं असे होते का त्यांच्या हातात चॉकलेट तसंच होतं, कारण त्यांना सरांनी सांगितलेलं होतं. ते का आणि मग सरांनी काहीच नाही बोलले. सर सरांनी त्या दहाही पोरांचं काय, जे सात आठ पोरं होते का ज्यांनी हातात चॉकलेट ठेवलेले होते, त्या पोरांचं नावं जे आहे ना त्यांनी एका वहीत लिहून घेतले आणि जे पोरांनी चॉकलेट खाल्लेले का त्या पोरांची नावं वहीत लिहून घेतले. त्यांनी काही दिवसांनी म्हणजे लय वर्ष गेले त्यांचे, वर्ष गेल्यावर म्हणजे भरपूर मोठे झाले ते पोरं, एखाद्या पदाला लागले, बरोबर. ते लागल्यानंतर मग त्या सरांनी काय केलं, चौकशी करायला सुरुवात केली. हे जे आठ पोरं होते, ज्या पोरांनी चॉकलेट खाल्लं नव्हतं, दहा मिनटं त्यांना सांगितलं होतं तर त्यांनी खाल्लं नाही, ते पोरं आहे ना दहा पोरं कोणच्या तरी ना पदाला गेले, मोठे मोठे ऑफिसर झाले किंवा असे मोठे काही काहीतरी झाले. आणि जे पोरांनी ऐकलं नव्हतं, ते पोरं चॉकलेट खाऊन बसले होते, सरांनी सांगितलं होतं, ते पोरं मोलमजुरी करत होते आणि काहीच करत नव्हते, काही व्यसनी झाले होते. म्हणजे बघ, जो माणूस दहा मिनटं काहीच करू म्हणजे दहा मिनटंसुद्धा तो धीर नाही धरू शकत ना, तो माणूस काय करू शकतो जीवनात? काहीच नाही करू शकत. तसंच चैत्याला सांगितलं, मोबाईल हातात घेऊ नको.
काहीच उपयोगाचे नाही, काहीच उपयोगाचे नाही म्हणते.
हां, मग
हा, काय उपयोग आहे त्यांचा?
आपण जर ऐकलं नाही त्याचा काय उपयोग आहे? दहा मिनटं सांगितलं ना नाही घ्यायचा फोन हातात तर नाही घ्यायचा. कळला? कळला ना? रडू नको आता, फोनला हात लावायचा नाही.
आणि यो सुद्धा यो काय लय अजून.
हाय. हां, शाळेतून आला ना. हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मगा जे आहे मी चैतूला बोलत होते, चैतूला बोलता बोलता निखिल आला आणि मग मी ती गोष्ट त्याच्यासोबत शेअर केली, कारण की पोरं ऐकतच नाही आता, नुसते फोन मागते, त्याच्यामुळं मी त्याला सांगत होते आणि तेवढ्यात निखिल आला आणि निखिलला पण मग मी सांगत होते. तर चला आता मग मी कटिंग करायला घेतलेले आहे. दोन ब्लाऊज कटिंग करायचे होते जे द्यायचे होते, म्हणजे चार आहे एका कस्टमरचे चार ब्लाऊज आहेत, तर त्याच्यापैकी दोन अस्तरचे होते आणि दोन साधे होते. तर आणि मला बाहेर पण जायचं होतं, तर त्यामुळं मग मी इथं हे ब्लाऊज कटिंग करून ठेवत होते. म्हटलं मग आलं की मग पटकन आपल्याला शिवण्यासाठी सोपं जातं. तर हे अस्तर कट करून घेतले होते मी आणि अजून साधे पण ब्लाऊज कटिंग करायचे राहिलेले होते, तर त्याच्यापैकीच हे दोन ब्लाऊज अस्तरचे होते जे मी कट करून घेतले. त्याच्यानंतर एक ब्लाऊज मी कट केला आणि अस्तर पण अगोदरच कट करून घेतलं होतं. आणि या पद्धतीने दोन्ही पण ब्लाऊज मी इथं असे पॅटर्न ठेवून व्यवस्थित कट करून घेते. तर एक हाफ बाई होतं आणि एक एल्बो होतं, बरोबर. तर मग मी एल्बोचं पण कट केलं आणि अशा पद्धतीने कटिंग करून ठेवलेले आहेत. तर इथं बांगड्या चेंज करायच्या होत्या, मला जायचं होतं शिर्डीला, पण ह्या ज्या बांगड्या होत्या ह्या निघतच नव्हत्या. मग मी त्या तशाच ठेवल्या आणि काढायला गेले कपाटामधून, अगोदरच्याही काही बांगड्या फुटून पण गेल्या. मग त्याच्यानंतर हाताच्या पण बांगड्या नव्हत्या निघत, थोड्याशा फिटिंगमध्येच राहिल्या त्या. तर काचेच्या बांगड्या एकदम आवड अशा भरलेल्या होत्या, तर त्या निघल्या नाही. मग मी ठेवून दिले, परत ते कडे पण ठेवून दिले. तर आता आम्ही चाललो आहोत शिर्डीला. शिर्डीला जायचंय. शिर्डीला जायचं कारण म्हणजे निखिल ज्यावेळेस दवाखान्यामध्ये होता, ये निखिल ज्यावेळेस दवाखान्यामध्ये होता त्यावेळेस आहे ना त्याला तो म्हटला की साईबाबा मला तुझ्या दर्शनाला यायचंय, मला लवकर बरं कर. त्याच्यामुळं मग आता आम्हाला शिर्डीला जायचंय दर्शनाला. चला तुम्ही सर्व पण. तर शिर्डीला जायच्या आधी म्हटलं आपल्याला येण्यासाठी उशीर होईल, कारण की मला चार वाजले होते घरातून निघायला आणि चार वाजेच्या नंतर मला भरपूर ठिकाणी जायचं होतं. यां यांचं मावस भाऊ पण राहत्या शिर्डीला, तिथं पण जायचं होतं. माझी पण बहीण राहती मावस बहीण, तिच्याकडं पण जायचं होतं. त्याशिवाय मावशीकडं पण जायचं होतं. म्हणजे असं दोन तीन ठिकाणी जायचं होतं. साईबाबाला पण जायचं होतं, संस्थानला पण जेवणासाठी, म्हणजे तिथं भोजना भोजनालयमध्ये पण आम्हाला जायचं होतं. त्याच्यामुळं म्हटलं आता एवढ्या ठिकाणी जायचं म्हटल्यावर येण्यासाठी उशीरच होणार होता. त्यामुळं माझे स्वामी चरित्राचे अध्याय राहिलेले होते शेवटचे, म्हणजे आज संपणार होतं ते पुस्तक, शेवटचे तीन अध्याय राहिलेले होते. आणि मग म्हटलं तेवढी सेवा करून घेतली का मग येण्यासाठी किती पण उशीर झाला की मग तिकडून आल्यानंतर परत थकल्यासारखं होतं. मग त्यामुळं म्हटलं मग चला आज आपण राहिलेली तेवढी पण सेवा होती अध्याय वाचायची. तीन अध्याय जे आहे मी क्रमशः वाचते. तर म्हटलं आज मग ती खंडायला नको, म्हणजे खंड खंडली तर नसतीच, पण उशीर नको व्हायला आणि थकल्यानंतर मग आपल्याला जी जी देवाला एनर्जी पाहिजे ती तशी राहत नाही. त्यामुळं मग जायच्या आधीच जे आहे मी इथं जे होतं माझं संपूर्ण मी पुस्तक वाचून घेतलं.
आणि ज्या माळी आहेत त्या पण मी एकच माळ जपली, कारण की मला एवढ्या अकरा माळी जमायला अकरा माळी ज्या आहेत जपायला वेळ भेटतच नाही, त्याच्यामुळं मग मी इथं एकच माळ जपत असते. आत्या येऊ का? Bye bye.
Bye bye.
चावी.
जा टपकन आणि टपकन या.
जुले
Jule sit sit
हा शीट शीट जुले शीट जुले काय रे जुले down
sit Jule. Stand up stand up Jule. Jule stand up stand up Jule.
Jule stand up stand up stand up ना जुले. तो व्हिडिओ टाकी ते मी बरं का युट्यूबला.
Stand up.
उठ.
सेकंद दे, सेकंद दे, हे हात कर पुढं पुढं कर, पुढं कर अशी.
सेकंद दे सेकंद दे जुले जुले सेकंद दे
ती नाही ऐकत
दे ना भानू का तुला.
सेकंद दे का?
एवढं लोक पाहिले काय
सेकंद दे, सेकंद दे, सेकंद दे ना.
अजून तिला शिकवावा लागन चांगलं.
दे दे ते आलं सेकंद दे, सेकंद दे.
तोंड सोडायला असेल. आणखी काय लागेल?
शिकवायला.
अगं ती एवढे लोक पाहिले.
हम्म.
एक मिनट, इनकी हो जाए, आप लोग हट जाओ, इन लोगों की हो जाए.